आज आपण इथे असे मस्त टेस्टी मक्याचे कटलेट बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे कसे मस्त छान कलर आलेला आहे. फक्त आपण इथे सावकाश साईड चेंज करून घ्यायची, तेल गरम असतं. तुम्हाला जर इथे डीप फ्राय करायची असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. The spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे मक्याचे असे मस्त कटलेट बनवणार आहोत. दोनच पळ्यात तेलामध्ये इथे असे मस्त खरपूस कटलेट बनवून घेतलेले, खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. तुम्ही बघू शकता इथे कलर पण किती छान मस्त आलेला आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला असे मस्त टेस्टी इथे मक्याचे कटलेट बनवून दाखवणार आहे. चला इथे आता मी तुम्हाला वेळ न घालवता लगेच बनवून दाखवते. इथे मी एक मोठी वाटी भरून मका घेतलेला आहे. सर्वात आधी आपण हा मका स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या मिक्सरला फिरून घेऊया. इथे मी मका असा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. असा जाडसरच इथे मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व ह्याच्यामध्ये काढून घेऊया. एक चमचा भरून डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. एक कप भरून इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. एक शिमला मिरची इथे बारीक चिरून घेतलेली ती पण इथे टाकून घेतली. एक रेड कलरची शिमला मिरची ती पण इथे मी बारीक चिरूनच टाकून घेतलेली आहे. आणि एक कांदा पण इथे ॲड केलेला आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर इथे ॲड केलेली आहे. छोटा चमचा भरून इथे हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा भरून इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. थोडासा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे, अर्ध्या चमच्यालाही कमी. अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतलेले. एक चमचा भरून इथे जिरेपूड टाकून घेतलेली आहे. एक चमचा भरून इथे धनेपूड, चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेली. आता सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले या मक्याला छान लागले गेले पाहिजे, पीठ आणि जेवढे मसाले घातले तेवढे. त्याचप्रमाणे आता आपण इथे छान हे असं मळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं छान मळून झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही, असं सैलसर इथे पीठ भिजून झालेलं आहे मक्याचं. इथे आपण पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड केलं एक पळी भरून, अजून एक पळी भरून इथे तेल ॲड केलं. दोनच पळ्या इथे आपण यूज केलेले आहे. आणि इथे आपण हातावर असे कटलेट थापून घ्यायचे आणि ते ह्याच्यामध्ये सावकाश असे सोडून घ्यायचे आणि असेच एकसारखे सोडून घ्यायचे.
असेच आपण इथे सोडून घेतलेले. आता हे झाले का आपण बघूया. वाव, तुम्ही बघू शकता इथे कसे मस्त छान कलर आलेला आहे. फक्त आपण इथे सावकाश साईड चेंज करून घ्यायची, तेल गरम असतं. तुम्हाला जर इथे डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा इथे मस्त असे तळले गेलेले. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही असे मक्याचे कटलेट नक्की ट्राय करा. आता हे आपले झालेले, आपण हे काढून घेऊया. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त कलर आलेला आहे. इथे दुसरेही मी असेच सोडून घेणार आहे. आपण चॅनलवर मक्याची भजी पण रेसिपी अपलोड केलेली, ती पण तुम्ही बघू शकता. इथे आपण सोडून घेतलेले. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा साईज मोठी हवी असेल तर तुम्ही इथे मोठे पण सोडू शकता. हे चटणीसोबत टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. आणि मेन म्हणजे कमी तेलामध्ये इथे आपण बनवत आहे. तुम्हाला जर पूर्ण ह्याला डीप फ्राय करायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता, पण मी इथे शालो फ्रायच करून घेतलेले आहे. तर आपले झाले का बघू. पूर्ण दोन्ही साईड ह्याचे छान झालेले आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आता आपण हे काढून घेऊया आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.